नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्राचा शेतकरी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सौर पंप योजनेविषयी माहिती सांगितली होती. तो व्हिडिओ आपण बघितला नसेल तर तो व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, बघून घ्या. आज या योजनेचे फॉर्म कुठे भरायचे या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. कोणती वेबसाईट आहे आणि कुठे त्याचे फॉर्म भरायचे याविषयी माहिती आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला तर लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांनासुद्धा शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, राज्यातील शेतकऱ्यांना सौर कृषी पंप योजनेचा लाभ घेता यावा यासाठी सरकारने स्वतंत्र वेबसाईट उपलब्ध करून दिलेली आहे आणि याची उद सुरुवात ऊर्जामंत्री शे चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते मंत्रालयात करण्यात आली. शेतकरी बांधवांनो, यावेळी ऊर्जामंत्री बावनकुळे म्हणाले की शेतकऱ्यांना सौर कृषी पंप योजनेचे अर्ज करणे सोयीचे व्हावे व वीज जोडणीच्या प्रक्रियेत पारदर्शकता यावी या उद्देशाने महावितरणाच्या W W W dot M A H A D I S C O M dot in slash solar या वेबसाईटवर स्वतंत्र पोर्टल उपलब्ध करून देण्यात आले आहे. या पोर्टलवर शेतकऱ्यांना सौर कृषी पंपासाठी अर्ज करणे, अर्जासोबत लागणारी आवश्यक कागदपत्रे अपलोड करण्याची सुविधा उपलब्ध असेल. याशिवाय या पोर्टलवर मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेची संपूर्ण माहिती, ऑनलाईनद्वारे शेतकऱ्यांच्या मागणीनुसार सौर कृषी पंप योजनेची क्षमता ठरविणे आणि अर्जाची सद्यस्थिती बघणे आणि शेतकऱ्यांकडून नेहमी विचारात विचारण्यात येणाऱ्या प्रश्नांची माहिती, तसेच मराठी व इंग्रजी भाषेतील ऑडिओ क्लिप या व्हिडिओ उपलब्ध असणार आहेत. शेतकरी बांधवांनो, तसेच या योजनेमध्ये सौर कृषी पंपांसाठी कंत्राटदार निवडण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आली असून शेतकरी या पोर्टलद्वारे कंत्राटदाराची निवड करून त्यांच्याकडून सौर कृषी पंप बसवून घेऊ शकतात. या सौर कृषी पंप योजनेमुळे शेतकऱ्यांना दिवसा सिंचन करणे शक्य होणार असून पारंपरिक ऊर्जेमुळे पर्यावरणाचा समतोल राखला जाणार आहे. तसेच शेतकऱ्यांना वीज बिलाचा खर्च वाचेल. शेतकऱ्यांच्या शेतात दोन L E D bulb, mobile व मोबाईल व बॅटरी चार्जिंगसाठी इलेक्ट्रिक सॉकेट बसवून देण्यात येणार आहे, असेही ऊर्जा ऊर्जामंत्री बावनकुळे यांनी सांगितलेले आहे. शेतकरी बांधवांनो, अशाच शेतीविषयक योजना, हवामान अंदाज, कृषी सल्ला यासाठी महाराष्ट्राचा शेतकरी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या चिन्हावर सुद्धा क्लिक करा. धन्यवाद.